अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आपण सर्वच स्वामींची सेवा करतो, सेवेकरी आहोत. आपल्याला त्या गोष्टीचे प्रदर्शन करायचे नाही. स्वामी म्हणत नाहीत की तू तुझे काम सोडून दिवसभर माझी सेवा करत बस, पण आपण पाच मिनटं तरी सेवा केली पाहिजे. जे लोक ऑफिसला जातात तसेच गृहिणी असतात त्यांना देखील सेवा करायला वेळ मिळत नसतो, परंतु गुरुवार हा आपल्या स्वामींचा आहे. परंतु तुम्ही स्वामींना न मानता दुसऱ्या कोणत्या गुरुला मानत असाल तर त्या वाराला तुमच्या गुरुची सेवा करा. यामुळे त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. आपण बघू ही सेवा कशी करावी. आपल्याला इतर दिवशी स्वामींची सेवा करायला वेळ मिळत नसेल तरीही गुरुवारच्या दिवशी तुम्ही आवर्जून सेवा करा. तुम्ही एक माळ तरी घ्या. तसेच तारक मंत्र हा तारणारा आहे, म्हणजेच दुःखातून बाहेर काढणारा आहे. तुम्ही अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. जरी तुम्हाला वेळच मिळत नसेल तर मोबाईलवर लावा. गुरुवारची स्वामी सेवा करताना त्यामध्ये आरती अवश्य करा व प्रसादाला फळ म्हणजेच कोणतीही फळं ठेवा. नाही जमले तर खडीसाखर ठेवा व स्वामींजवळ बोला, क्षमा मागा, स्वामी मला दररोज तुमची सेवा करता येत नाही, परंतु गुरुवारची सेवा मानून घ्या. यामुळे तुम्हाला त्याचे चांगलेच फळ मिळेल. रोज तुम्हाला सेवा करायला नाही जमली तरी गुरुवारी मात्र नक्की सेवा करा.